विश्वगुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी परतीच्या पालखीचे नाशिक शहरात मोठ्या उत्साहात स्वागत. विश्वगुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज पायी पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर, पंढरपूर ते त्र्यंबकेश्वर. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथे पांडुरंगाच्या भेटीसाठी भेटीसाठी श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पायी पालखी ही त्र्यंबकेश्वरवरून पंढरपूरकडे गेली होती. ती पालखी पंढरपूरची वारी करून परत त्र्यंबकेश्वर येथे परतीची पालखी ही नाशिक शहरामध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. विश्वगुरू श्री संत निवृत्तीनाथ महाराज परतीच्या पालखीचे भव्य असे स्वागत टाळ मृदुंगाच्या गजरात व बँड पथक, सनई पथक फुलांची उधळण करून वारकऱ्यांना संपूर्ण हरिपाठ पुस्तिकेचे व सन्मान गौरव पत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन वारकऱ्यांचा सन्मान करण्यात आले. श्री राष्ट्रीय भोलेनाथ भजनी मंडळाच्या आद्य संस्थापक वैकुंठवासी त्र्यंबक सिंग परदेसी व मंडळाची सेवेकरी कैलासवासी जितेंद्र गुलाबसिंग ठाकूर व लोकशाहीर माजी नगरसेवक प्रतापसिंह परदेसी यांच्या स्मरणार्थ या पालखीचे भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. सालाबादप्रमाणे गडकरी चौकमध्ये या पालखीचे आगमन झाले. यावेळी नाशिक शहरातील भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. या स्वागताप्रसंगी राष्ट्रीय भोलेनाथ भजनी मंडळाचे अध्यक्ष श्री रघुनाथ सिंग परदेसी, सचिव वसंत ठाकूर, महिला काँग्रेसचे अध्यक्ष स्वातीताई जाधव, धोंडीराम बोडके, मंगलाताई देवरे, गणेश सोनवणे, शरद कापडणे, शामराव चव्हाण, बाळासाहेब देवरे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.